आरबी एंटरप्राइज या शॉपमधून कचरा गोळा करून तो शॉप समोर मोकळ्या जागेत जाळत असताना अचानक स्फोट झाल्याची घटना वाळूज औद्योगिक क्षेत्रात घडली.
आरबी एंटरप्राइजेस या शॉपमधील कचरा गोळा करून तो शॉपसमोरील मोकळ्या जागेवर जळत असताना अचानक स्फोट झाल्याने कमळापूर येथील बावीस वर्षीय युवकाच्या उजव्या हाताचा पंजा भाजून पूर्णपणे निकामी झाल्याची घटना वाळूज औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रोडवर सोमवारी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली. वाळूज परिसरातील कमळापूर येथील युवक इम्रान इसाक पठाण हा मोटर रिवाइंडिंग आणि दुरुस्ती करणाऱ्या भागवत विठ्ठल गवळे याच्या आरबी एंटरप्राइजेस या शॉपमधील कचरा गोळा करून तो शॉपसमोरील मोकळ्या जागेवर जाळत असताना अचानक स्फोट होऊन बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज झाला. हा स्फोट इतका भयानक होता की या घटनेत इम्रानचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला. स्फोटाच्या आवाजामुळे परिसर हादरला असल्याची चर्चा दिवसभर नागरिकांमध्ये होती. यावेळी स्फोटात जखमी झालेल्या इम्रानला रामबळी गवळे याने उपचारासाठी पंढरपुरातील सरोज या खाजगी दवाखान्यात दाखल केलं. त्याच्यावर उपचार सुरू असून हाताची शस्त्रक्रिया करून आता त्याची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती डॉक्टर जी एस कुलकर्णी यांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस उपायुक्त वसंत परदेशी, छावणी विभागाचे सह उपायुक्त अंबादास गांगुर्डे, गुन्हे शाखा विभागाचे Avinash Aghav, M I D C Waluj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्यासह बॉम्ब शोधक पथक, फॉरेन्सिक लॅब, श्वान पथकातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासणीसाठी नमुने घेतले. तसेच पोलिसांनी आरबी एंटरप्राइजेस या शॉपमधील प्लास्टिकच्या कॅनींमधील ज्वलनशील केमिकलची पाहणी करून साहित्य जप्त केलं. या घटनास्थळी शहर एम I D C Waluj पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी मागवण्यात आला होता.
Twenty-nine seconds.